नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, मी आपल्यासाठी दररोज आपल्या मानवी शरीराबद्दल काही महत्त्वाचे गोष्टींसाठी व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्यासाठी लहान मुलांच्या शरीरातील व्हिटॅमिन सी किंवा कॅल्शियम वाढवण्याचे काही उपाय सांगणार आहे. मित्रांनो, मानवी शरीरात कॅल्शियमची कमतरता असेल तर आपल्या शरीरातील हाडे दुखणे, अंग दुखणे किंवा पाय दुखणे यांसारख्या समस्या जाणवतात. तर मित्रांनो, यासाठी मी आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये काही पदार्थ सांगणार आहे, जेणेकरून आपल्या शरीरातील कॅल्शियमची कॅल्शियमची पातळी वाढण्यास मदत होईल. तर चला तर मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, भरपूर प्रमाणात कॅल्शियम असणारा पहिला पदार्थ म्हणजे दूध. मित्रांनो, डॉक्टर देखील आपल्याला नियमितपणे दूध पिण्यास सांगतात, परंतु मित्रांनो, बऱ्याच मुलांना दूध प्यायला आवडत नाही, यामुळे त्यांच्या शरीरातील कॅल्शियमची पातळी कमी राहते. अशा वेळी मुलांच्या शरीरातील कॅल्शियमची लेवल कशा पद्धतीने वाढेल असा प्रश्न तुम्हाला पडत असेल. पण मित्रांनो, काळजी करण्याची काही गरज नाही. मी या व्हिडिओमध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात कॅल्शियम असणारे काही पदार्थ सांगणार आहे. ते पदार्थ मुले देखील खूप आवडीने खातील. मित्रांनो, यातील पहिला पदार्थ आहे नाचणी. मित्रांनो, आपण नाचणीच्या पिठापासून इडली, डोसा, पराठे इत्यादी पदार्थ बनवू शकतो आणि हे पदार्थ मुले देखील खूप आवडीने खातील आणि त्यांच्या शरीरातील कॅल्शियमची पातळी वाढण्यास देखील मदत होईल. मित्रांनो, भरपूर प्रमाणात कॅल्शियम वाढवणारा दुसरा पदार्थ म्हणजे शेवग्याची शेंग. मित्रांनो, आपण शेवग्याच्या शेंगेचे सूप किंवा भाजी किंवा आपण शेवग्याची शेंग मसाल्यात फ्राय करून मुलांना खायला देऊ शकतो आणि हे मुले देखील खूप आवडीने खातील. यामुळे त्यांच्या शरीरातील कॅल्शियम झटपट वाढण्यास मदत होईल. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आपल्याला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, भरपूर प्रमाणावर कॅल्शियम वाढवणारा तिसरा पदार्थ म्हणजे भेंडी. मित्रांनो, भेंडीची भाजी हा बऱ्याच लहान मुलांचा अगदी आवडीचा पदार्थ आहे. त्यामुळे लहान मुलांना जास्त प्रमाणावर भेंडीची भाजी किंवा भेंडी मसाला खाऊ घाला, कारण त्यामुळे आप आपल्या मुलांच्या शरीरातील कॅल्शियमची पातळी वाढण्यास मदत होईल. मित्रांनो, आता आपण चौथा पदार्थ पाहूया. मित्रांनो, हा पदार्थ आहे पांढरे तीळ. मित्रांनो, पांढरे तीळ जर आपल्या मुलांना खायला आवडत नसतील आणि त्यांना जर गोड पदार्थ खायला आवडत असेल तर आपण तिला तिळाचे लाडू किंवा तिळाची चिक्की करून त्यांना खायला देऊ शकता.
किंवा मुले जर मोठी असतील तर त्यांना आपण तिळाची चटणी करून खायला देऊ शकता. हे पदार्थ मुले अगदी आवडीने खातील आणि त्यांच्या शरीरातील कॅल्शियमची पातळी वाढण्यास मदत होईल. मित्रांनो, भरपूर प्रमाणात कॅल्शियम असणारा पाचवा पदार्थ म्हणजे रताळं. मित्रांनो, रताळ्यामधूनही भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळतं, त्यामुळे फक्त उपवासाच्याच दिवशी रताळं न खाता एरवीही तुम्ही रताळे खा, मुलांनाही खाऊ घाला. रताळ्यामध्ये व्हिटॅमिन ए देखील भरपूर प्रमाणात आढळते, त्यामुळे आपल्या मुलांच्या डोळे सुरक्षित किंवा त्यांच्या डोळ्याची दृष्टी व्यवस्थितपणे राहण्यासाठी मदत होते. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा.